नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आत्ता आपण चाललो आहे गिरगाव चौपाटीला आणि आपल्यासोबत आता इथे आपली सगळी मंडळी आहे. इथे आरुषी आहे, आरोही आहे, प्रीती आहे, इथे कोको आहे. तिचं नाव मी सारखं विसरतो हा, कृपा आहे, देवाची कृपा म्हणून तिचं नाव लक्षात ठेवूया. इथे दुर्वा आहे आणि इथे आर्या आहे आणि या साईडला आपल्यासोबत भावेश आहे. तर चला आता जाऊया आपण गिरगाव चौपाटीला. तर आत्ता वाजलेत 6:30 आणि या साईडला आपण पोचलो आहे गिरगाव चौपाटीला. सनसेटचा टाईम आहे. गिरगाव चौपाटी आत्ता बघा किती क्लीन आणि नीट अँड क्लीन दिसते. पुढे गेल्यावर घेऊया ना,
पुढे काय तर पुढे असणार आहे.
आहेत ना पुढे पण, ते बघ फिरतातच आहेत ते लोक. हे आर्या, आर्या कुठे आल? माती माती खेळणार आहे. आणि त्या साईडला आहे भावेश, कोमल आणि तिचं नाव विसरलो बघ परत, कृपा,
कृपा यार, देवाची कृपा एवढं तर लक्षात ठेवा ना.
कृपा आणि आरोही आहे. चटई पाहिजे? कशाला पाहिजे? पाहिजे बसायला?
कसं आहे ते विचारा.
कशी आहे चटई? दिखाओ कितना बडा है वो. 30 रुपये चटई इथे जर बसायचं असेल तर बीचवर. आपल्या मुंबईचे मोठे मोठे गणपती इथेच विसर्जन केले जातात. या साईडला इथे पूजा वगैरे होते. इथून समोरून ही जी बिल्डिंग आहे तिथून एंट्री होते गणपतींची आणि या साईडला इथे विसर्जन होते, ते विसर्जन केलं जातं. आपला जो लालबागचा राजा आहे तो सकाळी पहाटे इथे जातो असा आणि तिथे तिची आरती वगैरे केली जाते. नंतर तिथे बोटीमध्ये टाकून तसा नेला जातो विसर्जनासाठी.
एवढं डुबून जायचं.
काय झालं? इथे आपण बसलो आहे चटई वगैरे घेऊन. ते आपण घेतलं आहे चना जोर गरम.
मस्त. काय
आणि ह्यांचं बघा काय चालू आहे. काय बनवते? किल्ला बनवते? कोणता किल्ला?
माझ्यामध्ये मिक्स नको करू.
आता ह्यांचं जरा खाणं चालू आहे. नंतर हे खाल्ल्यानंतर हे लोक पण जाणार आहेत तिथे हे बनवायला काय ना काय.
मला दाखव ना. पाहिजे बसलेच हे खेळायला.
काय करते तू?
मी किल्ला बनवते मस्त.
कुठला किल्ला आहे हा दाखव.
अजून बनवायचा आहे. चाचू चाचू,
इथे कृपाने काहीतरी बनवलंय आणि स्वतःच परत ती मोडते पण आहे, तोडते आहे, मोडते आहे, काय करते. इथे आमची दीदी, सर्वांची मोठी दीदी.
आता बघा मी काय काय बनवते.
काय बनवलं इथे?
थांबा थांब, मला दाखव ना चाचू. चाचू चाचू,
तू मावत नाही मोबाईलमध्ये.
चाचू इकडे बघ.
हा कुठे?
अरे इकडे चाचू, जर तू लास्ट मध्ये बघितलंस ना, सगळे व्हिडिओला लाईक करतील सगळे.
काय काय बघितल्यावर?
मी बनवू दे मग बघ.
अच्छा, तू बनवल्यावर सगळे लाईक करतील. ठीक आहे, मला बघायचंच आहे तू काय बनवतेस. आणि इथे दुर्वा काहीतरी करते. दुर्वा काय करते बाबू?
ते कृपाचं सगळं हे बिघडलंय ते.
आणि इथे आर्या इथे पाठीमागे काहीतरी करते. आर्या काय करते सोनू? दाखव. अच्छा दाखव मला इथे. आणि इथे प्रीती माझी भेळ खाते, भेळ. चना जोर गरम झाला, आता भेळ पण खाऊन झाली. झाली? भूक लागली होती.
वेटिंग वेटिंग
ए हिने दिल बनवला, दिल. हा दिल बनवला. हा बघ, हे कृपानी बघ काय बनवला, दिल.
चाचू बघ, मी काय बनवलंय? काय बनवलं?
काय बनवलं दाखव, दाखव आर्य, काय बनवते तू, दाखव.
अरे तू काय बनवते?
काय करते दाखव.
अपना बजाया.
बनव. वरती वातावरण बघ किती मस्त आलंय, ढगाळ वातावरण, सूर्य मावळलाय आणि आम्ही इथे झोपलोय बीचवर चटई वगैरे टाकून. हा बघा.
चाचू, हे बघ. चाचू, हे बघ.
ते आरोहीने काहीतरी बनवलंय, मगापासून दाखवते. आणि मला वाटतं शिवलिंग बनवले आहे. अरे
हा.
आणि इथे मी,
ए, मला दे.
इथे प्रीती आहे. दुर्वा गेली होती तिथे, दुर्वा गेलेली आंघोळ करायला, याला सुपरमॅन सारखा घेऊन आलाय भावेश.
सुपरमॅन सलमान के फॅन है भाई इधर.
आणि ह्या तिघी इथे पाय धुवून आले आहेत आणि तिथेच उभे आहेत.
तिचे वाळूत टाकू नको.
माझी आर्या काय इथून हल्ली नाही, पण गुडगल आहे माझी आर्या म्हणून.
ती गुडगल आहे. ऐकते.
आता तुझे पाय ओले तर
अंधार झालाय आणि थोडा भरती चालू झाली आहे पाण्याची.
या ना.
आणि माझं झोपून झालंय, आता प्रीती थोडा आराम करते.
ए, तिकडे काय आहे? ए चाचू,
तिथे कार्यक्रम चालू केलाय. मस्त वाटतं लाइटिंग जरा संध्याकाळच्या टायमाला.
हा, इथे विसर्जन होणार आहे.
गणपतीची गाणी लागली.
तर भावेश गेलाय पाय धुवायला. लाटा किती मस्त येत आहेत.
ए कोको, आता कुठे जायचंय? हा? ह्या वर्षी आपण भिजलोच नाही ना? ते दर हर वर्षी भिजतो, म्हणजे हर वर्षी नाही, हर वेळी. सॉरी.
हा मोठा आला ना, चला.
अरे म्हणजे वाळू थांब ना.
बदे इधर आ. तू कुछ तो बनाने वाली थी, बाद में मेरे को बोली मैं वीडियो में दिखा सब, लाइक लाइक बहुत आएगा करके.
अरे बहुत बड़ा बना रही थी वो देख.
क्या बनाई है?
बहुत बड़ा बना रही थी.
ये बहुत बड़ा बना रही थी तू?
वो देख.
तो क्या बनाई है?
बहुत बड़ा चीज.
चलो.